तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये आर एस कर. हे सतराशे, अठराशे, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये आर एस कर. हे किती आहे? बावीस, तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस. हा लाल आहे तुझा म्हणे कलर. हे चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये एम करे. वीसशे रुपये, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये गेम करे. सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सत्तावीसशे रुपये गेम करे. सगळं करायचं आहे. पंचवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस करे तेवीसशे रुपये. अरे वाय बी. हे दोन हजार एकवीस, बावीस, सव्वा बावीस. पत्ती कुठे गेली?
साडे बावीस तेवीस.
कुठे गेली पत्ती? हे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये. तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये.
ती कुठे गेली काय माहिती. मागून भरायला चालू करा.
आर एस हे सतराशे, अठराशे, दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीसशे रुपये वाय बी.